फडणवीसांना शहांनी तोंडावर पाडून २ गोष्टी साध्य केल्या. फोडाफोडीचा फटका भाजपला लोकसभेला बसतो हे समजता शहांनी स्टेटमेंट पालटवलं. देवेंद्र फडणवीसांना प्रचारापासून लांब लांब ठेवण्यामागे फडणवीसांनी स्वतःहून डॅमेज केलेली इमेज कारणीभूत ठरते. राष्ट्रवादी शिवसेना फोडण्यामागचा मास्टरमाइंड मीच होतो या विधानानं फडणवीस गोत्यात येतात. नेमकं घडलंय काय? सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची चर्चा जास्त आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष आम्हीच फोडले हे मोठ्या तोऱ्यात सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना खुद्द देशाचे गृहमंत्री व भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनीच तोंडघशी पाडले. देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या पोटतिडकीनं पक्ष फोडल्याचा गाजावाजा केला असला तरी अमित शहांनी एका वाक्यात देवेंद्र फडणवीस यांची सर्व हवा काढून टाकली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीनिमित्त अमित शहा यांचे राज्यभर प्रचार दौरे सुरू आहेत. त्यात अमित शहा यांनी नुकतंच एक मोठं विधान केलंय. उद्धव ठाकरे यांच्या पुत्रप्रेमाने तर शरद पवार यांच्या मुलीच्या प्रेमामुळे दोघांचे पक्ष फुटल्याचा दावा अमित शहा यांनी केला. शिवसेना व राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष फोडण्यामध्ये भाजपचा कुठलाही सहभाग नसल्याचं अमित शहांनी ठासून सांगितलं. परंतु अमित शहा हे विसरून गेले की आपण हे सांगण्या अगोदरच या गोष्टीला सांगण्यालाच खूप उशीर झालेला आहे. कारण भाजपच्या नेत्यांनी छाती ठोकून सांगितलंय की हे पक्ष आम्ही का फोडले, कशामुळे फोडले, आम्हाला 2019चा उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्यासोबत दगाफटका केला त्याचा बदला घ्यायचा होता म्हणून आम्ही पक्ष फोडला. अजित पवार हेही सांगतायत की 2019ला पहाटेचा शपथविधी फसला आणि त्यामुळे मला पुन्हा एकदा सत्तेत यायचं होतं. हे सगळे नरेटिव्ह सेट झालंय. त्यामुळे आता अमित शहांनी किती जरी गाजावाजा करून सांगितलं की उद्धव ठाकरेंच्या, आदित्य ठाकरेंच्या प्रेमामुळे आणि शरद पवारांना सुप्रिया सुळेंच्या प्रेमामुळे त्यांचा पक्ष गमवावा लागला, तरी सुद्धा यामध्ये काही तथ्य उरत नाही. त्यामुळे नेमकं देवेंद्र फडणवीस आता खरं बोलतायत की त्यांचे वरिष्ठ नेते अमित शहा खरं सांगतायत याबाबत संभ्रम निर्माण झालाय. दोन्ही पक्ष भाजपनंच फोडल्याचं नरेटिव्ह सेट झाल्यानंतर याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला बसताना दिसत असल्यानंच भाजपकडून आता अशा प्रकारे घुमजाव करण्यात येत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार यांना सोबत घेऊन सुद्धा भाजपला महाराष्ट्रात लोकसभेच्या 45+ जागा जिंकता येत नाहीयेत. भाजपच्या नेत्यांनी आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न सुरू केला. शिवसेना फोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांना तर राष्ट्रवादी फोडल्यानंतर शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती लक्षात घेता भाजपचा हा पक्ष फोडीचा डाव भाजपवरच उलटताना दिसतोय. त्यामुळेच अमित शहा यांनी आता हे घुमजाव केल्याचं मत जाणकार व्यक्त करतात. मात्र यात देवेंद्र फडणवीस यांची चांगलीच गोची झालेली दिसते. नेमकं भाजपला ही घुमजाव करण्याची वेळ का आली आहे याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊयात. मुद्दा 1, 2020 नंतर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या. मुख्यमंत्रीपदाच्या रस्सीखेचीतून उद्धव ठाकरे यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या साह्यानं महाविकास आघाडी स्थापन केली. शिवसेनेचा मुख्यमंत्री विधानसभेत बसवणारच या उद्धव ठाकरे यांच्या जिद्दीमुळे त्यांनी भाजपला डावलून काँग्रेस व राष्ट्रवादीच्या साह्यानं सत्ता मिळवली. परंतु 2.5 वर्षांनंतर पुन्हा भाजपनं उद्धव ठाकरेंवरील वचपा काढण्यासाठी शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांना फोडलं. दुसरीकडे महाविकास आघाडीला आकार देणारे शरद पवार यांनाही या पक्षफुटीपासून वाचता आले नाही. अजित पवार गटाला वेगळं करून भाजपनं दोन्ही पक्षांमध्ये खिंडार पाडली. हे दोन्ही पक्ष खिळखिळे करून भाजपनं लोकसभा निवडणुकीत 45 प्लसचा नारा दिला. परंतु पक्षफोडीचा हा डाव आपल्यावरच उमटेल याचा मागमूसही भाजपच्या नेत्यांना लागला नाही. पक्ष फोडल्यानंतर उलट उद्धव ठाकरे व शरद पवार यांना जनतेतून मिळणारी सहानुभूती भाजपला डोईजड ठरते. शिवसेनेचे तब्बल 40 आमदार व 13 खासदार सोबत घेऊन एकनाथ शिंदे यांनी महायुतीचा रस्ता धरला, तर अजित पवारांनी देखील जवळपास 40 आमदार व 1 खासदार घेत महायुतीच्या तंबूत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. दोन्ही पक्षांचे केवळ नेतेच फोडले नाही, तर एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण व अजित पवार यांना घड्याळाचे चिन्ह मिळवून देण्यात भाजपचा मोठा वाटा होता. आता तरी राज्यात महायुतीला 45हून अधिक जागा मिळतील अशी अपेक्षा असताना भाजपच्या मनसुब्यावर पाणी फेरलं गेलंय. एवढं सगळं करूनही महायुतीला 30 पेक्षा अधिक जागा मिळवताना दिसून येत नाहीयेत. याचं प्रमुख कारण म्हणजे पक्षांच्या फोडाफोडीमुळे भाजपची जनमानसातील प्रतिमा मलिन झाली आहे. ही जाणीव आता भाजपला झाली आहे. म्हणूनच की काय आता शिवसेना व राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष आम्ही फोडलेच नसल्याचा दावा भाजपला करावा लागतोय. भाजपच्या पाशवी सत्तेचा खेळ जनतेला आवडला नाही. पक्ष फोडल्यापासून उद्धव ठाकरेंनी ज्या आक्रमक पद्धतीने भाजप विरोधी प्रचार केला त्याला जनतेची साथ मिळू लागली आहे. सर्वसामान्य तळागाळातील शिवसैनिक भाजप विरोधात पेटून उठलाय. पूर्वीपेक्षा अधिक जोमाने पक्षवाढीसाठी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहून पक्षाची पुन्हा नव्यानं बांधणी करू लागलाय. दुसरीकडे वयाची 84 गाठलेले शरद पवार हे देखील तुतारी चिन्ह मिळवून पुन्हा नवीन जोमाने कामाला लागलेत. राज्यातील कानाकोपरा पिंजून काढत पक्ष नव्यानं बांधतायत. राज्यातील या दोन्ही नेत्यांना मिळणारा प्रचंड पाठिंबा पाहून भाजपचे आता डोळे पांढरे झालेत. उद्धव ठाकरे व शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती लक्षात घेता लोकसभा निवडणुकीत त्यांना प्रचंड यश मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. हे पाहून डचकलेल्या भाजपनं आपलाच डाव आपल्यावरच उलटत असल्याचं पाहून पक्ष फोडण्याच्या मुद्द्यावरच घुमजाव केलाय. दुसरीकडे भाजपनं गेल्या काही वर्षांमध्ये ईडी, सीबीआयचा वापर करून ज्या पद्धतीने विरोधी नेत्यांना एकतर जेलमध्ये टाकलं नाहीतर आपल्या पक्षात घेतलं ते बघता जनतेमध्ये भाजपबद्दल निगेटिव्ह मत तयार झालंय. एकेकाळी देवेंद्र फडणवीस भाजपची सत्ता आल्यावर अजित पवार जेलमध्ये चक्की पिसिंग पिसिंग म्हणत होते. दुसरीकडे काहीही झालं तरी राष्ट्रवादीशी युती नाही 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 असं म्हणत होते. आता तेच देवेंद्र फडणवीस बारामतीत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहेत.
एकेकाळी ज्या विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, नारायण राणे यांच्यावर आरोप केले त्यांनाच भाजपनं नंतर पक्षात घेतलं. हे सगळं जनता विसरलेली नाही. भाजपचा हा दुटप्पीपणा जनतेला रुचला नाही. त्यामुळे आपली मलिन झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी आता भाजपला पक्ष फोडल्याच्या मुद्द्यावर घुमजाव करण्याची वेळ आल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. देवेंद्र फडणवीसांना आता महत्वाच्या प्रचारांपासून लांब ठेवलं जात आहे. हायलाईटला अमित शहा येत आहेत, विनोद तावडे येत आहेत. फडणवीसांची जी महाराष्ट्रात इमेज डॅमेज झाली आहे त्याचा फटका लोकसभेला बसू नये म्हणूनच आता फडणवीसांना दोन हात लांब केलं गेलंय का? याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.